तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रात चिघळलेल्या मराठा विरुद्ध ओबीसी या वादाबद्दल, कारण या वादाचं नवं प्रकरण पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे. काही ओबीसी नेते हे उपोषणाला बसलेले आहेत आणि शिंदे सरकारची पुन्हा एकदा कोंडी झाली आहे की काय करावं, मराठा आरक्षणाचा वाद कसा सोडवावा, ओबीसीना कसं शांत करावं. म्हणून आपल्याला हे बघायला पाहिजे की इतके दिवस मराठा आंदोलन चाललेलं आहे, ओबीसींच्या प्रतिक्रिया येत आहेत, हे आंदोलन विरुद्ध प्रतिआंदोलन किती दिवस चालणार आहे? विधानसभा निवडणुकीपूर्वी हे शांत होणार आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये अधिक पेटणार आहे आणि यामध्ये याच्या पाठीमागून किंवा या तव्यावर आपल्या राजकारणाची पोळी राजकीय पक्ष भाजून घेणार आहे, हे आपण बघायला पाहिजे. मित्र, मी सुरुवातीलाच म्हटलं की मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद चिघळला आहे. मी पेटला आहे असं म्हटलं नाही. याचं कारण हा वाद महाराष्ट्रात याआधीच मराठा आरक्षण आंदोलन, मनोज जरांगेंचं मराठा आरक्षण आंदोलन सुरू झालं तेव्हापासून पेटलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये हा वाद अधिकाधिक पेटला, अधिकाधिक चिघळला आणि लोकसभा निवडणुकीतला हा महत्त्वाचा मुद्दा ठरला. शिंदे सरकारला, शिंदे सरकारमधले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यापैकी एकालाही वाटत नव्हतं की हा वाद आपल्याला एवढा महागात पडेल. पण मराठा विरुद्ध ओबीसी हे जे ध्रुवीकरण या मराठा आरक्षण आंदोलनामुळे महाराष्ट्रात झालं, त्याचा परिणाम असा झाला की मराठवाड्यामध्ये महायुतीतले पक्ष, विशेषतः भारतीय जनता पक्ष हा पूर्णपणे नेस्तनाबूत झाला, पूर्णपणे उद्ध्वस्त झाले भाजपचे किल्ले. अगदी बीडमध्ये सुद्धा पंकजा मुंडेंचा थोड्या मतांनी का होईना पण पराभव झाला. पंकजा मुंडेंचा बीडमध्ये पराभव होईल अशी कल्पनाही याआधी कोणी केली नसेल, एवढा तो त्यांचा मजबूत बालेकिल्ला होता. पण यावेळेला मराठा आरक्षणाच्या वादामुळे हा ओबीसींचा एक बालेकिल्लाही कोसळून पडला. इतकंच नव्हे तर जालन्यामध्ये रावसाहेब दानवे जे तुलनात्मकदृष्ट्या लोकप्रिय आहेत ते सुद्धा पराभूत झाले. म्हणजे किती मोठा धक्का महायुतीला किंवा भारतीय जनता पक्षाला बसलाय ते बघा. गंमत म्हणजे आता हा वाद नव्याने सुरू झालाय तो ओबीसी नेते उपोषणाला बसल्यामुळे.
जालना जिल्ह्यातच हे उपोषणाला बसले. गंमत बघा, मनोज जरांगेंचं उपोषण हे जालना जिल्ह्यात अंतरवाली सराटीपासून सुरू झालं होतं. हे ओबीसी नेतेही उपोषणाला बसले ते जालना जिल्ह्यातच वडीगोद्री या गावापासून. आता जरांगेचं उपोषण जिथे सुरू झालं तिथेच उपोषणाला बसणं याचा अर्थ आव्हानाला प्रतिआव्हान असा होतो, हे लक्षात घ्या. जरी ओबीसी किंवा मराठा आंदोलनाचे नेते म्हणत असले की आम्ही एकमेकाविरुद्ध काही करत नाही, पण हे आव्हान प्रति आव्हान, आंदोलन प्रति आंदोलन असंच सुरू आहे. त्यामुळे हे ओबीसीचे नेते आज 6वा दिवस आहे, गेले 6 दिवस उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची नावं आहेत प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नागनाथ वाघमारे. यांना सरकारी शिष्टमंडळ भेटायला घेतलं गेलं आणि सरकारने यांना असं सांगितलं की आम्ही मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर चर्चा करतो, तुम्ही एक शिष्टमंडळ पाठवा, त्याच्याशी सुद्धा चर्चा करतो. पण प्राध्यापक हाके यांनी याला नकार दिलेला आहे. ते असं म्हणाले आहेत की शिष्टमंडळ पाठवण्याची काही गरज नाही, याचं कारण आमच्या काय मागण्या आहेत हे सरकारला, शिंदे सरकारला पूर्णपणे माहिती आहे. आमची एवढीच मागणी आहे की ओबीसी आरक्षणाला मराठा आरक्षणासाठी हात लावू नका. ओबीसी आरक्षण आहे तेवढंच राहिलं पाहिजे. मराठा आरक्षणाचं आक्रमण किंवा अतिक्रमण त्यावर होता कामा नये. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, मनोज जरांगे पाटील यांनी जी मागणी केली होती की आरक्षण सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा मिळालं पाहिजे, त्याला या मंडळींचा विरोध आहे. ओबीसी आरक्षण कापून सर्व मराठ्यांना कुणबी ठरवून आरक्षण द्यायला या ओबीसी नेत्यांचा आणि महाराष्ट्रातल्या बहुसंख्य ओबीसी संघटनांचा विरोध आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. हे आंदोलन आता पुढे कुठे जाणार आहे, कसं उपोषण मागे घेतलं जाणार आहे, सरकार काय आश्वासन देणार आहे, हे आपल्याला आज माहीत नाही. परंतु मनोज जरांगे पाटील, मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील जे गेले काही महिने खूप गाजतायत आणि लोकसभा निवडणुकीवर सुद्धा त्यांचा प्रभाव पडलेला आहे, त्यांचं या ओबीसींच्या आंदोलनावर बारीक लक्ष आहे. त्यामुळे आज ते असं म्हणाले की ओबीसींना आरक्षण आहे, त्यांना आरक्षण मिळालं आहे, तरीसुद्धा ते आंदोलन करतायत, मग मराठे ज्यांना आरक्षण नाही त्यांनी किती जोरात आंदोलन केलं पाहिजे, असा प्रश्न मला माझे लोक विचारतायत, म्हणजे मराठा समर्थक त्यांचे जे आहेत ते विचारतायत. याचा अर्थ असा की उद्या ओबीसी आंदोलन जर चिघळलं, अधिक मोठं झालं, तर प्रत्युत्तर म्हणून ही मंडळी, जर मराठा मंडळीसुद्धा अधिक जोरदार आंदोलन करतील आणि महाराष्ट्रातलं वातावरण, महाराष्ट्रातली शांतता अधिक बिघडू शकते. म्हणून मला इथे आवाहन करायचं आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी महाराष्ट्रातल्या सर्व पक्षांनी मान्य केलेली आहे. एकाही पक्षाने या मागणीला विरोध केला नाही. मुद्दा असा आहे की हे आरक्षण द्यायचं कसं? मनोज जरांगे पाटील म्हणतात की मराठा म्हणजेच कुणबी, सर्व मराठ्यांना कुणबी मानून आरक्षण द्या. ओबीसींचा याला विरोध आहे. मनोज जरांगे पाटील यांची दुसरी अशी मागणी आहे की आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे, आम्हाला 50%च्या आतच आरक्षण मिळालं पाहिजे, आम्हाला वेगळं आरक्षण, 50%च्या पुढचं आरक्षण, 50%च्या बाहेरचं आरक्षण नको. याचं कारण 50%च्या बाहेरचं आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकेल याची काही खात्री नाही आहे. एका दृष्टीने ते बरोबर आहे, परंतु ओबीसीतून आरक्षण कसं देणार हा मुद्दा ओबीसी नेते लावून धरतायत. ह्याचं कारण ओबीसींना मुळात 27% आरक्षण आहे, पण त्यामध्ये भटक्या विमुक्त जातींचा समावेश आहे, त्यांनाही त्यामध्ये राखीव जागा आहेत, त्या 8% आहेत. भटक्या विमुक्त वेगवेगळ्या जातींना ठरवून दिलेली आहे टक्केवारी, ते 8% एकूण राखीव जागा आहेत. म्हणजे ओबीसींचं आरक्षण प्रत्यक्षात हे 19%वर आलेलं आहे. आता मराठ्यांना कुणबी म्हणून तुम्ही ओबीसींमध्ये आरक्षण दिलं तर हे 19% जे आरक्षण आहे त्यामध्ये एक वाटेकरी वाढणार, त्यामुळे मूळ ओबीसींचं आरक्षण कमी होणार, हा आक्षेप ओबीसी नेत्यांचा आहे आणि त्यामध्ये अजिबात तथ्य नाही असं म्हणता येत नाही. एक गोष्ट बोलायला पाहिजे की हा प्रश्न आजचा नाही आहे, 2014 पासून चालू आहे. सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण फेटाळून लावलेलं आहे. त्याआधी हायकोर्टाने ते मान्य केलं होतं. जेव्हा पृथ्वीराज चव्हाण सरकारने 16% आरक्षण दिलं मराठ्यांना, हायकोर्टाने ते 14%वर आणलं, पण ते मान्य केलं होतं. पण सुप्रीम कोर्टाने अशा प्रकारे आरक्षण देता येणार नाही, हे निकषावर बसत नाही असं सांगून ते फेटाळलं. आपण अनेक वेळा त्याची चर्चा केली आहे, तुम्हाला माहिती आहे. मनोज जरांगे पाटलांची जी भीती आहे की जर ओबीसीमधून आरक्षण नाही मिळालं तर काय करायचं, याचं कारण मग सुप्रीम कोर्ट पुन्हा एकदा फेटाळून लावेल, मराठा आरक्षण पेंडिंग राहील. त्यामुळे त्यांनी पहिल्यापासून विशेषतः मराठवाड्यासाठी जी मागणी लावून धरली आहे आणि नंतर ती व्यापक होऊन महाराष्ट्रासाठी झाली की आम्हाला कुणबी म्हणून आरक्षण द्या. जे कुणबी आहेत त्यांना आरक्षण आहे, तुम्हाला माहिती आहे, विदर्भामध्ये, खानदेशात, इतर प्रदेशामध्ये कुणबी हे मराठेच आहेत असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे आणि काही तज्ज्ञांचं सुद्धा म्हणणं आहे. तेव्हा कुणबी म्हणून आरक्षण मराठ्यांना दिलं तरच ते मराठ्यांना मिळू शकतं असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. त्यासाठी त्यांनी उपोषण आत्ताही चालू केलं होतं, तुम्हाला माहिती आहे. 4 जूनला मतमोजणी होती अख्ख्या देशामध्ये. जरांगे पाटलांनी 4 जूनपासूनच आरक्षण जाहीर केलं होतं, पण गडबड अशी आहे की आचारसंहिता असल्यामुळे पोलिसांनी त्यांना 4 जूनपासून आरक्षणासाठी आंदोलन करायला नाही दिलं आणि 8 जूनपासून ते या आंदोलनाला पुन्हा बसले. पुन्हा एकदा मंत्री, खासदार त्यांच्या भेटीला आले. त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही एक महिन्यात हा प्रश्न सोडवू. मला हे विचारायचं आहे, शंभूराज देसाई हे मंत्री आले होते तिथे, त्यांनी सांगितलं एक महिन्यात आम्ही हा प्रश्न सोडवू. कसा सोडवणार आहात तुम्ही? आधी जे मराठा आरक्षण दिलं, म्हणजे लोकसभा निवडणुकीपूर्वी नवा कायदा जो केला महाराष्ट्र सरकारने, त्याला सुद्धा आव्हान मिळालेलं आहे हायकोर्टामध्ये. अनेक संघटनांनी, अनेक व्यक्तींनी आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही खोटं आश्वासन का देता? शिंदे सरकारमधले मंत्री जरांगे पाटलांचं उपोषण थांबवायला खोटं आश्वासन देत आहेत, जे आश्वासन पूर्ण करणं त्यांना निव्वळ आणि निव्वळ अशक्य आहे. दुसऱ्या बाजूला ओबीसींचं जे आंदोलन आहे, जरांगे पाटलांवर दबाव टाकायला त्यांनी वाटेल त्या मागण्या करू नयेत म्हणून आधीच या आंदोलनाला अत्यंत वाईट वळण मिळालेलं आहे. जरांगे पाटलांनी भुजबळांना शिवीगाळ केलेली आहे, भुजबळही आक्रमक झालेले आहेत. आत्ताही हे जे उपोषण चाललेलं आहे, या उपोषणाला पाठिंबा म्हणून महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी उपोषणं चालली आहेत ओबीसींची. स्थानिक ओबीसी नेते उपोषणाला बसलेले आहेत, त्यामध्येही खूप आक्रमक भाषा वापरली जाते. भुजबळ तर म्हणाले आहेत, गरज पडली तर मी सुद्धा उपोषणाला बसीन. तिथे पंकजा मुंडेंनी सुद्धा या उपोषणाला पाठिंबा दिलाय. पंकजा मुंडेंचं दुःख असं आहे की बीडमधला त्यांचा जो पराभव आहे तो याच मराठा विरुद्ध ओबीसी वादामुळे झालेला आहे. सगळे मराठे एकवटले आणि त्यांनी बजरंग सोनावणेंना मतं दिली म्हणून माझा पराभव झाला, हे पंकजा मुंडेंचं दुःख आहे, लक्षात घ्या. हे रावसाहेब दानवेंचं सुद्धा दुःख आहे, कारण जिथून ते 5 वेळा निवडून आले त्या जालना मतदारसंघातून यावेळेला केवळ मराठा विरुद्ध ओबीसी झाल्यामुळे रावसाहेब दानवेंचा पराभव झाला. आणि औरंगाबाद मतदारसंघात जो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळण्याची अपेक्षा होती, चंद्रकांत खैरे तिथून हरले, कारण ते मराठा आहेत असं सांगितलं मराठा नाहीत, माफ करा, मराठा नाहीत म्हणून संदीपान भुमरे जे शिंदे सेनेचे आहेत ते निवडून आले. आणि चंद्रकांत खैरेंच्या जागी जर उद्धव ठाकरेंनी अंबादास दानवेंना, जे मराठा आहेत, त्यांना तिकीट दिलं असतं तर ते निवडून येऊ शकले असते, अशी चर्चाही रंगलेली आहे. म्हणजे कसे पैलू आहेत बघा, कसं राजकारण आहे बघा. म्हणून मला असं वाटतं की हा जो सगळा खेळ चाललेला आहे पकडापकडीचा, आधी जरांगेंचं उपोषण, मग ओबीसी नेत्यांचं उपोषण, हा चालणार आहे पुढचे 3-4 महिने. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, शिंदे यांनी उभा केलेला हा राक्षस आहे. शिंदे यांनी मराठा आंदोलनाच्या ज्या मागण्या होत्या त्या नीट हाताळल्या असत्या तर ही परिस्थिती आली नसती. शिंदे यांनी थापा मारल्या मनोज जरांगे पाटलांना, मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या असं भासवलं, पण मुळात त्या मागण्या मान्यच केल्या नव्हत्या. पुन्हा मराठे हे कुणबी आहेत हे मान्य करणं तर अशक्य आहे. ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांना राखीव जागा मिळालेल्या आहेत, त्यांना रिझर्वेशन महाराष्ट्रामध्ये जरांगेंच्या आंदोलनामुळे मिळालेलं आहे. हे जरांगेंचं मोठं श्रेय आहे, लक्षात घ्या. पण सर्व मराठे हे कुणबी आहेत हे शिंदेसुद्धा मान्य करू शकणार नाही. याला कोर्टामध्ये आव्हान मिळेल आणि पुन्हा एकदा यांना माघार घ्यावी लागेल हे विसरू नका. त्यामुळे गंमत अशी आहे की शिंदेना असं वाटलं की आपण जरांगेंना कौशल्याने हाताळतो आहोत, त्यामुळे आपल्याला मराठ्यांचा पाठिंबा मिळेल. जरांगे उलटले, मराठा समाज उलटला आणि त्याचा परिणाम काय होतो हे लोकसभा निवडणुकीत दिसलं. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांना माहिती होतं की या राज्यातला भाजप जो तगला आहे तो ओबीसींच्या मतांवर तगलेला आहे. माधव, माळी, धनगर, वंजारी हे ओबीसींचं कॉम्बिनेशन जे बनवलेलं आहे वसंतराव भागवतांनी, त्याच्यामुळे हा तगलेला आहे. त्यामुळे ओबीसींच्या वोट बँकला इजा होईल असं काही होता येणार नाही. म्हणून जेव्हा ओबीसी पूर्वी आरक्षणाला बसले, आरक्षणाच्या आंदोलनासाठी बसले होते उपोषणाला, तेव्हा यांनी जाऊन, म्हणजे कोणी फडणवीसांनी जाऊन तिथे सांगितलं की आमच्या रक्तातच ओबीसी आहे. मग तुमच्या रक्तात ओबीसी आहे तर आत्ता जे लक्ष्मण हाके आणि नागनाथ वाघमारे बसले आहेत त्यांना जाऊन आश्वासन द्या, त्यांना जाऊन भेटा, त्यांनी पाणी सोडलेलं आहे, 6वा दिवस आहे. मग हे ओबीसी रक्तात असलेले फडणवीस आणि भाजपचे नेते त्यांना जाऊन भेटत का नाही? जेव्हा माणसं उपोषणाला बसतात तेव्हा फडणवीस हात झटकतात. हा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या वेळचा अनुभव आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांचा राग मुख्यतः देवेंद्र फडणवीसांवर हे लक्षात घ्या. आणि जरांगे पाटलांनी जे सांगितलेलं आहे की विधानसभा निवडणुकीत जो उमेदवार किंवा जो पक्ष आमच्या आंदोलनाविरुद्ध भूमिका घेईल त्याला आम्ही पाडू, ती ताकद आहे. मराठा समाज महाराष्ट्रामध्ये कुणबी आणि मराठा मिळून 30-32% आसपास आहे. त्यामुळे त्यांची ताकद आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये, विदर्भामध्ये, खानदेशामध्ये, इतर ठिकाणी ताकद आहे. त्या ताकदीचा उपयोग मनोज जरांगे पाटील करणार. आणि मला असं वाटतं त्यांचं आंदोलन जर नियमाप्रमाणे कायद्याच्या चौकटीत बसणार असेल तर तो त्यांना अधिकार आहे असं म्हटलं पाहिजे. आता शिंदे सरकारची कोंडी अशी झालेली आहे, एका बाजूला मराठा आणि दुसऱ्या बाजूला त्यांची वोट बँक म्हणजे भाजपची वोट बँक असलेला ओबीसी, यांना सांभाळायचं कसं? ओबीसी म्हणतायत मराठ्यांना कुणबी म्हणून द्यायचं नाही तुम्ही. शिंदेनी तर जे मराठे कुणबी सर्टिफिकेट देत आहेत त्यांची सर्टिफिकेट, त्यांचं प्रमाणपत्र, त्याचे दाखले शोधायला लावून त्यांना दिलेलं आहे. मग अशा वेळेला ओबीसी काय करणार आहेत? जर उद्या भुजबळ ओबीसींबरोबर उपोषणाला बसले किंवा पंकजा मुंडे, ज्यांनी आजपर्यंत कोणतीही हिंमत दाखवली नाही आहे, त्यांच्यामध्ये अचानक हिंमत अवतरली आणि त्या उपोषणाला बसल्या तर फडणवीस काय करणार आहेत, हा खरा प्रश्न आहे. तुम्ही जेव्हा एखादा बागुलबुवा किंवा एखादं भूत उभं करता राजकारणाच्या नावाखाली, तेव्हा त्याचा काय परिणाम होतो हे या मराठा आणि ओबीसी आंदोलनातून दिसतंय. महाराष्ट्रात विनाकारण मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद निर्माण झालेला आहे. शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांचं कर्तव्य होतं ओबीसींना आणि मराठ्यांना दोन्ही समाजाला हे त्यांनी पटवायला पाहिजे होतं की आम्ही कुणावरही अन्याय होऊ देणार नाही, आम्ही तुमच्यापैकी प्रत्येकाला घटनात्मक संरक्षण देऊ, आम्ही तुमच्यासाठी आरक्षण, कायदेशीर आरक्षण आणण्याचा प्रयत्न करू, असं त्यांनी मराठा समाजालाही कन्व्हिन्स करायला पाहिजे होतं. पण महाराष्ट्रातले दिग्गज मराठा नेतेही यामध्ये पडले नाही, मराठा समाजाला त्यांनी समजावलं नाही. आणि जर मराठा समाज सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जातोय असं दिसल्यावर विरोधी पक्षसुद्धा त्यांना फूस लावण्यासाठी उपद्व्याप करू लागले, हे आपल्याला मान्य करायला पाहिजे. महाविकास आघाडीला फायदा झाला या आंदोलनाचा, पूर्णपणे फायदा झाला. पण उद्या जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मराठ्यांना आरक्षण कोणत्या पद्धतीने आणून देणार आहेत हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. शरद पवार यावर बोलणार नाहीत विधानसभा निवडणुकीपर्यंत, मी तुम्हाला सांगतो. याचं कारण त्यांना माहिती आहे यामध्ये अडचण काय आहे. मराठ्यांना आरक्षण तेव्हाच मिळू शकतं जेव्हा सुप्रीम कोर्ट त्याला परवानगी देईल किंवा केंद्र सरकार घटनादुरुस्ती करेल, कायदा बदलेल. आणि आत्ता जे आरक्षण 50% मर्यादा आहे, 10% आर्थिकदृष्ट्या दुर्बलांसाठी आरक्षण दिलं आहे म्हणजे 60%, हे आरक्षण तुम्ही जर 70% न्याल तरच तुम्हाला मराठ्यांना ॲडिशनल आरक्षण देता येईल, हे लक्षात घ्या. पण हे करायची केंद्र सरकारची तयारी नाही, त्यासाठी भांडायची फडणवीसांची तयारी नाही, केंद्र सरकारची हिंमत नाही मोदींशी भांडण्याची. कारण एकदा मराठ्यांना तुम्ही आरक्षण दिलं की जाटही हरियाणातले मागणी करतात आणि गुजरातमधले पाटीदारही मागणी करतात, ही केंद्र सरकारची अडचण आहे. तेव्हा एकूण गुंतागुंतीचा प्रश्न आहे. मला असं वाटतं महाराष्ट्रात दुर्दैव हे आहे की हा वाद चिघळला आहे, हा अधिक चिघळला तर ठिकठिकाणी विनाकारण हिंसा होऊ शकते. म्हणून मला महाराष्ट्रातल्या जनतेला, मराठा समाजाला, ओबीसींना हे सांगायचं आहे, धीर धरा. कायदेशीर मार्गाने जे आंदोलन तुम्हाला करायचे तुम्ही करू शकता, परंतु विनाकारण हिंसक भाषा वापरणं, आक्रमक भाषा वापरणं हे थांबवा. महाराष्ट्रातल्या कोणत्याही समाज घटकाला हिंसा नको आहे. हिंदू मुसलमान हिंसा घडवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या काही नेत्यांनी केला.
तोही उधळून लावलाय लोकसभा निवडणुकीत मतदारांनी. विधानसभा निवडणुकीतही हा प्रयत्न झाला तर हे होणार नाही. लोक त्याला प्रतिसाद देणार नाहीत. हिंदू मुसलमान हिंसा भडकवण्याच्या प्रयत्नाला लोक प्रतिसाद देणार नाहीत इथे. म्हणूनच आता पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष निर्माण व्हावा असा प्रयत्न चाललेला आहे. कारण एकदा ध्रुवीकरण झालं, पोलरायझेशन झालं की तुम्हाला सरळ दोन दोन तुकडे होतात समाजाचे. एक तुकडा एका बाजूला, दुसरा तुकडा दुसऱ्या बाजूला. मराठा समाज जर महाविकासकडे असेल तर ओबीसी समाज हा युतीकडे जाणार, हे माहिती आहे. विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी असले उपद्व्याप करू नका. माझी कळकळीची विनंती आहे महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांना, कार्यकर्त्यांना की हे जे प्रकरण आहे, दोन्ही नेत्यांना समोरासमोर बसवा, काहीतरी मार्ग काढा. जो मार्ग काढणं अशक्य नाही असं मला वाटतं. मला माहिती आहे मनोज जरांगे पाटील आक्रमक आहेत, ओबीसी नेतेही आक्रमक आहेत, पण घटनेच्या चौकटीत असं असं आपल्याला करता येईल हे सांगणारे तज्ज्ञ आपल्याकडे उपलब्ध आहेत. या तज्ज्ञांना सोबत घ्या, जरी ते तुमच्या पक्षाचे नसतील तरी. वाटेल त्या लोकांचा सल्ला घेऊ नका, लोकांना भडकवू नका, महाराष्ट्रातली शांतता बिघडवू नका आणि विधानसभा निवडणुका शांततेत पार पाडा. निवडणुकीच्या निमित्ताने जनतेला, मराठा समाजाला असो किंवा ओबीसींना गाजरं दाखवणं बंद करा. हे आरक्षण मराठा समाजाला मिळालं पाहिजे, पण ते कायदेशीर आरक्षण तेव्हाच मिळू शकतं. पुन्हा एकदा सांगतो, सुप्रीम कोर्ट त्याला मंजुरी देईल किंवा केंद्र सरकार, म्हणजे आत्ताचं जे मोदींचं NDA सरकार आहे, हे सरकार नवा कायदा करेल तेव्हाच. तेव्हा दोन्ही बाजूनी सबुरी दाखवणं आवश्यक आहे असं महाराष्ट्रातल्या सुजाण नागरिकांचं म्हणणं आहे. मित्र, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. तुम्ही सबस्क्रायबर झाल्यावर मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार तेव्हा त्याचं आगाऊ इंटिमेशन तुम्हाला मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरल करा. खाली तुमच्या कॉमेंट्सही लिहा, कारण त्या मी आवर्जून वाचतो. इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.